श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण दशमी, मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एक्केचाळीस. आजच्या या भागात भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्हाला माझ्यासमोर उभे राहून बोलता तर यायलाच पाहिजे, शिवाय तुम्हाला बाहेरही समाजात आपल्या देवस्थानाबद्दल, गुरुस्थानाबद्दल, गुरूंबद्दल बोलता येणे जरुरीचे आहे. आपल्या आश्रमाच्या पुढील कामासाठी जेव्हा तुम्ही निधी संकलनासाठी बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला हे सर्व येणे आवश्यकच आहे. आपल्या या आश्रमाच्या कार्याला तुम्ही भक्तांनी तळमळीने भिक्षा मागून हा निधी गोळा करणे आवश्यक आहे. भोगभूमीतून परदेशातून आलेल्या पैशाने वेदविद्येच्या कार्याला, प्रचाराला मदत होणार नाही. भोगवादाचा पैसा वेदविद्येच्या उपयोगी येणार नाही. परदेशी पैशातून आश्रम, इमारती ठिकठिकाणी बांधल्या तरी त्यातून वेदकार्य काही योग्य प्रकारे होणारच नाही. तुम्हाला तसे अनेक आश्रम बाहेर समाजात खूप निघालेले दिसतील, पण त्यांना त्यामध्ये यश आलेले कुठेही दिसणार नाही. वेदविद्येचे कार्य गुरुकुल पद्धतीने करावे लागते. त्यामुळेच विद्यार्थ्यांना आश्रमात नियमाप्रमाणे राहणे शक्य होऊन वेदविद्येवर लक्ष केंद्रित करता येते व त्यातूनच पुढे तिथे पावित्र्य निर्माण होत असते. परदेशातून येणारा भरपूर पैसा काही पंथात खूप वापरलेला दिसतो. ते त्या पैशातून मोठ्याला देवस्थानाच्या इमारती बांधतात, तसेच त्यांच्या पद्धतीने शाळाही काढतात, पण त्यांची कुठेही प्रगती झालेली दिसून येत नाही. या सर्वांचा विचार करूनच आपल्यापैकी कोणीही परदेशी पैशाच्या मागे लागून तिकडे परदेशात जाऊ नये. अगदीच आवश्यक वाटले तर तिकडे अधिक ज्ञान व थोडाफार पैसा मिळवण्यास जाऊन त्यात समाधान मानून या भूमीची सेवा करण्यासाठी परत यावे.
कायमचे कोणीही तिथे परदेशी राहण्यास जाऊच नये. या पवित्र भारतभूमीत तुमचा जन्म झालेला असल्याने तुम्ही खरे पाहता भाग्यवान आहात. तेव्हा या भूमीची सेवा करणे तुमचे कर्तव्यच आहे. या भूमीवर मरण प्राप्त होणाऱ्याला मुक्ती मिळणे शक्य असते. त्यामुळेच येथे जन्माला येऊनही इतर भूमीवर मरण येणे हे दुर्दैवच समजावे. हे विचार तुम्हाला बाहेर कुठेही ऐकायला मिळणार नाहीत. गुरुजनांच्या दर्शनाला गेल्यावर खूप भक्तांना स्वतःच्या अडचणी, दुःखे सांगण्याची सवय असते. हे काही योग्य नाही. खरे पाहता गुरुदर्शन, गुरुसहवास हा खूप मोठ्या सद्भाग्याने भक्तांना लाभलेला असतो. तेव्हा अशा वेळी भक्तांनी संसारातील लहान सहान दुःखे, वैयक्तिक शारीरिक अडचणीही गुरूंच्या कानावर घालत बसून त्यांचा वेळ व शक्ती वाया घालवू नये. गुरुसहवास मिळाल्यावर त्यांच्या मुखातून काही पारमार्थिक ऐकता येईल का हे पाहावे. गुरु एखादा विषय समजावून सांगत असतील तर मध्येच काहीतरी बोलून त्यांचे बोलणं, विचार खंडित करू नये. प्रपंच ही अडचणी निर्माण करणारी संस्था असल्याने भक्तांना प्रपंचात अडचणी या येतच राहणार. तेव्हा त्या अडचणींना तोंड देण्यासाठी हवी तर भक्ताने शक्ती मागावी, परंतु सतत कटकटी सांगत बसू नये. काही भक्तांना तर गुरूंना आपल्या प्रपंचातील अडचणी सांगितल्याशिवाय चैनच पडत नाही. हे योग्य नाही. अध्यात्मात प्रगती कशी होईल याबाबत कोणीही मार्गदर्शन घ्यायला येत नाहीत. भक्तांनी सुखदुःख जवळ घेऊन बसूच नये. मनुष्य अंती दुःखी होऊन गेला तर त्याला पुढील जन्म दुःखाचाच लाभत असतो. या चरणांशी येऊन उद्धार करून घेणं हे काम तुमचंच आहे. तेव्हा आता जीवनात तुम्हाला नेमके कुठे जायचे आहे ते प्रथम ठरवा व वाटेत कोणती स्टेशने लागतात तीही पहा. परमार्थामध्ये भक्तांनी त्याचे मन सावध झाले आहे का, त्याला वाटणारे भय दूर गेले आहे का, त्याचे मन निश्चयी होऊ लागले आहे का, अशा कसोट्या लावून स्वतःला तपासत जावे. मनुष्याच्या जीवनात दैव हेच सुखदुःख निर्माण करीत असते. चिकाटीने ईश्वरी शक्तीच्या सहवासात राहिल्यावरच भक्तांना स्थिरता, आत्मविश्वास व पुरुषार्थ प्राप्त होत असतो. भक्ताला पुरुषार्थ एकदा प्राप्त झाला की त्याच्या जीवनात देव कशाच्याही आड येत नाही. महाभारताचे वेळी अर्जुनाचे जवळ पुरुषार्थ होता हे तुम्हाला ठाऊक आहेच. त्यामुळेच तो जेव्हा भगवंताच्या सहवासात रणांगणावर जाई तेव्हा त्याला लढण्याची स्फूर्ती येत असे. पुरुषार्थाला मनुष्य जीवनात फार महत्त्व आहे. दैवावर मात करण्यासाठी पुरुषार्थाचीच गरज आहे.
असा हा पुरुषार्थ लाभण्यासाठी भक्ताने ईश्वरी शक्तीच्या सहवासात फार चिकाटीने राहणे गरजेचे आहे. समाजात सर्वसाधारण गुरु हे शिष्यांना त्यांची प्रगती होण्यासाठी गुरुमंत्र देत असतात. या गुरुमंत्रालाच समाजात अनुग्रह असे म्हणतात. खरे पाहता गुरु आपल्या शिष्याला त्याची प्रगती होण्यासाठी जे मार्गदर्शन करीत असतात त्यालाच अनुग्रह समजावे व त्या मार्गदर्शनाप्रमाणे कोणतीही शंका न काढता शिष्यांनी जर तसे आचरण केले तर त्या शिष्यांचा उद्धार होत असतो. अनुग्रह हा एक प्रकारे शिष्यासाठी मोक्षमार्गच असतो. गुरुकृपेने शिष्यांना भक्तांना केवळ सौख्य प्राप्ती होत असते, तर अनुग्रह हा जीवनात क्रांती म्हणजे मोठा बदल घडवून अवर्णनीय सदाकाळ चिरंतन आनंद व तृप्ती देत असतो. आमच्या गुरुपरंपरेत गुरुमंत्र देण्याची पद्धतच नाही. भक्तांच्या गरजेप्रमाणे आम्ही ज्याच्या त्याच्या कुलस्वामी कुलस्वामिनी यांचा विचार करून त्यांची प्रगती होण्यासाठी साधना उपासना करण्यास सांगत असतो. एकच उपासना आम्ही सर्वांना गुरुमंत्र म्हणून कधीही देत नसतो. आमच्या ह्या परंपरेत भक्ताने गुरु मानायचे असते व आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन आचरण करायचे असते. गुरु शिष्य हे ऋणानुबंध जन्मजन्मांतरीचे असतात व ते प्रत्येक जन्मात पुढे पुढे चालू राहतात. भक्ताने गुरु मानले तरी या परंपरेतील गुरु त्याला लगेच शिष्यत्व देतातच असे नाही. गुरु परंपरा ही शिवापासून प्रत्यक्ष सुरू झालेली असून ती आमचेपर्यंत चालत आलेली आहे. भक्ताची पात्रता वाढली की योग्य वेळी गुरु त्याला शिष्य करून घेत असतात व तेव्हापासूनच भक्ताची खरी आध्यात्मिक प्रगती चालू होत असते. भक्तांनी गुरूंचे गुण घ्यावेत, त्यांचे आचरण तसेच त्यांच्या रोजच्या जीवनातील शिस्तीचे अवलोकन करून स्वतःमध्ये फरक करून घ्यावा. गुरु हे मानव रूपात असल्यानेच मानवी जीवनात भोगावे लागणारे सर्व भोग त्यांना भोगावेच लागतात. भगवंतालाही रामावतारात व कृष्णावतारात किती भोग भोगायला लागले हे तुम्हाला ठाऊक आहेच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.